श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे सव्वीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण द्वितीया, बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सहा अकरा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सहासष्ट. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये भक्तांशी केलेले हितगुज, भाग एकवीसवा. आजच्या या भागामध्ये या हितगुजामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, सध्याच्या काळात सनातन धर्म हाच शाश्वत धर्माचा प्रमुख आहे. हाच धर्म अनंत काळ टिकणारा आहे. एकंदरीत विचार केला तर सगळीकडे शक्ती एकच असते. धर्म हा वेगवेगळ्या पद्धतीने आचरल्याने निरनिराळे पंथ निर्माण झाले आहेत. ती शक्ती निराकारात असल्याने असे घडते. ही शक्ती आकारात आली की दुष्टांचे पारिपत्य होत असते. तुम्ही सर्वांनी त्या शक्तीचे सहाय्य तुम्हाला कसे घेता येईल यासाठी प्रयत्न करा. तुम्ही त्या शक्तीची सेवा आता स्वार्थासाठी केली तरी चालेल, परंतु तुमचा स्वार्थ पूर्ण झाल्यावर मात्र भविष्यात त्या शक्तीची कास सोडू नका. अखंडपणे सेवा पुढे चालूच ठेवा. देवधर्माचे कोणीही ढोंग करू नका. देवधर्म जो कराल तो कधीही वाया जाणार नाही. ईश्वर आपला सारथी कसा बनेल याचा विचार करून त्याच्या सेवेशी एकरूप व्हा. ईश्वर चिंतनाशिवाय एक दिवसही वाया जाऊ देऊ नका. प्रत्येकाने हे जे मी सांगत आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. येणारा काळ आपल्या बाजूने असणार नाही हे लक्षात घ्या. मुलांना पळवून आता खंडणी मागितली जाते तेव्हा तुम्ही सर्वांनी त्या बाबतीत काळजी घ्या. अनोळखी व्यक्तींशी व्यवहार जपून करा. कोणालाही घरात तसेच स्वयंपाक खोलीपर्यंत आणून संबंध वाढवू नका. घराच्या खिडक्यांना, दरवाजांना, व्हरांड्याला लोखंडी जाळ्या बसवून घेण्याबाबतही मी पूर्वी सूचना दिलेल्या आहेतच. अजून पुढील आठ वर्षांचा काळ सर्वांना अतिशय वाईट आहे. शेजारची माणसे अशा प्रसंगी उपयोगी पडत नाहीत. त्यासाठी तुम्ही तुमचेच संरक्षण करून घेतले पाहिजे व ते संरक्षण परमेश्वरानेच केले असे तेव्हा म्हटले पाहिजे.
अखेरीस आपणा सर्वांना चांगली वाईट बुद्धी तोच देत असतो. ती शक्ती कोणाही व्यक्तीमध्ये अखंड येत नाही. तेजाच्या रूपाने मात्र ती अखंड येत असते. तुम्ही प्रत्येकाने योग्य ते आचरण करा. प्रपंच त्यासाठी तुम्ही कोणीही सोडायची गरज नाही. संसारात राहूनच तुम्हाला सेवा करायला सांगितलेली आहे. भावनेच्या आहारी कोणीही जाऊन गैर वागू नका. कर्तव्य हेच अखेरीस श्रेष्ठ आहे. कर्तव्यापासून कोणीही दूर जाऊ नका. गुरुवाक्याला महत्त्व द्या. तुमच्या जीवनात गुरुवाक्याचा, गुरूंच्या मार्गदर्शनाचा उपयोग करून घ्या. गुरुचरणांवर अढळ श्रद्धा ठेवा. तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे कर्मकांड करा. त्यामुळे तुम्हाला जरूर योग्य तेवढे पुण्य मिळेलच. तुम्ही या धर्मावर व ईश्वरी शक्तीवर दृढ विश्वास ठेवा, अभिमान बाळगा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला पुण्य मिळेलच. शक्ती ही नेहमी शक्तिपीठातून येत असते. तुम्ही उपवास, पोथी, पुराण वाचन तसेच देवपूजाही जेवढे व्यवस्थित करता येईल तेवढी करत राहा. परंतु तुम्ही केवळ त्या शक्तीचा व धर्माचा अभिमान व त्यावर विश्वास ठेवला तरी तुम्हाला अतिशय सहजगत्या त्या शक्तीचा अनुभव येऊ शकेल. तुम्ही त्या शक्तीपुढे शरणागत होऊन नतमस्तक व्हा. चांगल्या संगतीत राहा. कर्मकांड जर तुम्हाला काही करता आले नाही तर त्याची काळजी करू नका. तुम्ही कर्मकांड केल्यावर पृथ्वीचे कल्याण होणार आहे असेही काही नाही. तुमचा जेवढा विश्वास या शक्तीवर असेल तेवढी यशप्राप्ती तुमची नक्कीच होईल. तुम्हाला स्वप्नदर्शनही त्याप्रमाणे होत असतेच व तुमच्या मनातील विचारांप्रमाणे ते दर्शनही मंगलमय होईल. खूप भक्तांना प्रवासातही थोडीफार झोप अथवा तुम्हाला डुलकी लागली तरीसुद्धा त्या क्षणातही तुम्हाला आमचे स्वप्नदर्शन होत असतेच. तुम्हाला तुमच्या सुदैवाने माझ्यासारख्याचा सहवास संगत लाभत आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी आमच्यासारख्यांचे गुण अवलोकन करा, त्यांचा स्वीकार करा व आत्मसात करा. जीवनात संकल्प करा, म्हणजेच प्रगती लवकर होईल. मी अधिकारी व्यक्ती असल्याने मला तुमच्या सर्वांच्या मनातील विचार कळतात. तेव्हा तुम्ही कोणीही या शक्तीबद्दल संशय येत असेल तर तो मनातून काढून टाका. तुम्ही कोणीही मोक्षाचा विचार करू नका. ज्या व्यक्ती तीर्थयात्रा, देवदर्शन व इतर कर्मकांड करतील त्यांना निश्चितच स्वस्थता लाभत असते. जो ईश्वरी शक्तीचा आदर करतो, ईश्वरी सत्तेला थोर मानतो व त्या शक्तीबद्दल अभिमान बाळगून तिच्याबद्दल आनंद व्यक्त करतो त्यालाच उत्तम धर्माचरणी म्हणतात. तसे करताना कर्मकांड करण्याची बुद्धी मानवाला आपोआपच होत असते. धर्म जिवंत असल्याने तुम्हाला पूजा, उपवास करण्याची बुद्धी होत असते. तुम्ही सर्वांनी योग्यता वाढवा, म्हणजे तुम्हाला त्या ईश्वरी शक्तीचे अनुभव निश्चितच येतील. देह हा केवळ जगण्याचे साधन आहे. योग्यता वाढवण्यासाठी वासना, मनाचे विकार नष्ट होणे आवश्यकच असते. प्रत्येकाला मनात काही ना काही प्राप्त करून घ्यायची भावना असतेच. आमच्यासारख्या व्यक्ती दर्शनाला आलेल्यांच्या इच्छापूर्ती करीतच असतात. त्यामुळे आम्हीही कोणतीही इच्छा केली नाही तरी आम्हाला आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी आपोआपच प्राप्त होत असतात. ही सर्व त्याचीच लीला आहे. तुम्ही काही गोष्टी कष्ट करून मिळवता, त्याचा तुम्हाला गर्व होत असतो. त्या गोष्टी मिळवताना तुम्हाला खूप श्रम घ्यावे लागलेले असतात. त्यामुळेच त्या वस्तू दुसऱ्याला देण्याची बुद्धी तुम्हाला होत नसते. आमच्या बाबतीत सर्व उलटे असते. आम्हाला वैराग्याची भावना आल्याने आम्ही सर्वांना सर्व देत असतो व न मागता आम्हालाही आमच्या आवश्यक गोष्टी ती शक्ती पुरवत असते. तुम्हाला भक्तांना इथे अर्पण करण्याची बुद्धी तीच शक्ती देत असते.
त्यामुळे आमच्या वैराग्यालाही एक प्रकारचे वैभव प्राप्त झालेले असते.
रेशमी वस्त्रे, चांदीची भांडी इत्यादी आपोआप येत असतात. तुम्हालाही तशी सेवा करण्याची बुद्धी तोच देत असतो. ज्यांना अजून तशी बुद्धी होत नसेल, ज्यांना अजून काही देववले नसेल, त्यांनी तसे देण्याची इच्छा ठेवावी. त्यातूनच तुम्हाला अनुभव येणं सुरू होईल. त्याग व दानाची भावना येऊ लागेल. आपल्या नगरच्या देवस्थानची प्रगती व माझ्याकडे पाहिल्यावर तिथे येणाऱ्या सर्वांना तेथील वैभवाचे आश्चर्य वाटत असते. हे आम्हाला सर्व कोणालाही काही न मागता प्राप्त झालेले असते. आमचे भगवंत हे साक्षात लक्ष्मीपती असल्यानेच असे सर्व घडत असते. तेच आम्हाला काहीही कमी पडू देत नाहीत. तसेच मीही त्यांना सदैव आमच्या सर्व भक्तांकडे लक्ष ठेवण्यालाही सांगत असतोच व त्यांनाही काही कमी पडू नये अशी प्रार्थना करीत असतो. तुम्ही सर्वांनी ती कृपा प्राप्त करून घेण्यासाठी सतत शरणागत राहा. तुम्हाला अभय राहीलच. तसेच आमच्या आशीर्वादाचा उपयोगही होईल. तुमचे भाव जसे असतील तसे आशीर्वाद कामाला येतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.